नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर. महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भामध्ये ताजे अपडेट. उत्तर भारतात सध्या डब्ल्यू डी अस्तित्वात असून दक्षिण भारतात किंवा भारताच्या इतर भागामध्ये विशेष पावसाळी वातावरण नाही. डब्ल्यू डीमुळे राजस्थानच्या काही भागात पावसाळी परिस्थिती किंवा हलकं ढगाळ वातावरण तयार होत आहे. अतिउत्तरेकडील राज्यांमध्ये डब्ल्यू डीचा प्रभाव आहे. मध्य भारतावर किंवा दक्षिण भारतात, पूर्व भारतात फारसं वातावरण नाही. आपण महाराष्ट्रात बघतो निरभ्र अशा प्रकारचा आकाश आहे. गेली दोन महिने आपण जवळपास बघतो कोरडी हवा आणि कोरडं वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे.
ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल.
आज अकरा तारखेला आपण बघतो उत्तर भारतामध्ये मध्यम स्वरूपाचा डब्ल्यू डी सक्रिय आहे. उद्याही हलका प्रभाव त्याचा अस्तित्वात असणार आहे. तेरापासून मात्र त्याचा प्रभाव कमी होईल. चौदा तारखेला प्रभाव नसेल. पंधरा तारखेला पुन्हा नव्याने डब्ल्यू डीचा प्रभाव सुरू होईल. सोळा तारखेला हा प्रभाव बऱ्याच भागात वाढायला सुरुवात होईल. सतरा तारखेलाही उत्तर भारतात डब्ल्यू डीचा प्रभाव असेल. मात्र भारताच्या अनेक राज्यांमध्ये साधी ढगाळ परिस्थिती देखील नाही आणि तसं अतिशय हलक्या स्वरूपाचं पर्जन्य आपण यावर्षी जानेवारी आणि फेब्रुवारीच्या कालावधीमध्ये बघतो आहोत. अठरा तारखेलाही भारतात विशेष वातावरण नाही, परंतु पूर्व भारतात सरकलेला डब्ल्यू डीचा हलका विरळ प्रभाव पूर्व भारतामध्ये असणार आहे. उत्तर भारतात डब्ल्यू डीचा नव्याने प्रभाव सुरू होण्याचा अंदाज आहे. आपण एकोणीस तारखेला बघतो नव्याने प्रभावी अशा प्रकारचा डब्ल्यू डी उत्तर भारताच्या दिशेने सरकतो आहे. वीस तारखेला देखील उत्तर भारतातील अनेक राज्यांमध्ये बर्फवृष्टी होण्याची शक्यता आहे. साधारण हा कालावधी हा उत्तर भारतातील डब्ल्यू डींचाच असतो. मध्य भारतावर कधीतरी प्रभावी डब्ल्यू डी तयार झाला तर पावसाळी वातावरण तयार होतं, मात्र त्याच्यासाठी दक्षिणेत कमी दाबाची गरज असते. आज अकरा तारखेला हलका प्रभाव उत्तर भारतामध्ये, पूर्व भारतामध्ये आहे. उद्याही तो थोडा जाणवण्याची शक्यता आहे. तेरा तारखेपासून त्याचा प्रभाव कमी व्हायला सुरुवात होईल. चौदा पंधरा तारखेला मात्र त्याचा प्रभाव कमी असेल. सोळा तारखेपासून पुन्हा प्रभाव वाढायला सुरुवात होईल. सतरा तारखेला नवीन डब्ल्यू डी उत्तर भारतात सक्रिय होईल. अठरा तारखेला जरी प्रभाव कमी असला तरी एकोणीस तारखेपासून नव्याने डब्ल्यू डीचा प्रभावी अशा प्रकारे प्रभाव सुरू होतोय आणि त्यामुळे बर्फवृष्टी एकोणीस तारखेपासून होण्याची शक्यता आहे. वीस तारखेला देखील प्रभावी अशा प्रकारचा डब्ल्यू डी आपण उत्तर भारतामध्ये बघतो आहोत. आपण रात्री देखील वातावरणातला बदल बघतो आहोत. आता सध्या दहा अंश ते बत्तीस अंशाच्या दरम्यान थंडीचं प्रमाण भारतामध्ये आहे. उत्तर भारतामध्ये थंडीची लाट असणार आहे आणि उत्तर भारतामध्ये येणाऱ्या डब्ल्यू डीमुळे वातावरणात गारवा राहणार आहे. त्याचा थोडा थंडीचा प्रभाव हा महाराष्ट्रामध्ये देखील तेरा चौदा तारखेला जाणवण्याची शक्यता आहे, परंतु महाराष्ट्रात फार थंडी असणार नाही. साधारणपणे आपण बघतो की थंडीचा प्रभाव हा सतरा तारखेपासून कमी व्हायला सुरुवात होईल. अठरा तारखेला आपण बघतो महाराष्ट्रामध्ये थंडीचा प्रभाव कमी होऊन बावीस ते सव्वीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान जाण्याची शक्यता सरासरी दिसते. त्यामुळे थंडीचा प्रभाव कमी व्हायला सुरुवात होणार आहे अठरा एकोणीस तारखेपासून. साधारणपणे आपण बघतो की वीस तारखेपासून थंडीचा प्रभाव बऱ्यापैकी कमी होण्याची शक्यता आहे. हा अंदाज महाराष्ट्रात तरी लवकरच उन्हाच्या झळा सुरू होतील असा अंदाज देत आहेत. आपण महाराष्ट्राचं चित्र जर बघितलं तर जवळपास आपण बघतो एक जानेवारीपासून अगदी पाच फेब्रुवारीपर्यंत जरी आपण नजर टाकली तरी कुठेही पावसाची नोंद झालेली नाही. नागपूर जिल्ह्यामध्ये थोडं ढगाळ वातावरण, हलका शिडकावा झालेला आहे. सध्या ई सी एम डब्ल्यू F मॉडेलने देखील फारसा हवामानात बदल दाखवलेला नाही. पूर्व भारतामध्ये थोडं एक डब्ल्यू डी सरकलेलं आहे, त्या ठिकाणी पावसाळी वातावरण आहे. बारा तारखेलाही फार हवामानात बदल नाही. उत्तर भारतात थोडं पावसाळी वातावरण असणार आहे. दक्षिण भारतात, मध्य भारतात, पश्चिम भारतात कुठेही पाऊस नाही. तेरापासून पुढे फारसा हवामानात बदल नाही आहे. निरभ्र आकाश, पावसात जोर कमी. चौदा तारखेला विशेष पावसाळी वातावरण नाही. पंधरा तारखेलाही विशेष वातावरण नाही. सोळा तारखेला थोडं उत्तर भारतात वातावरणात बदल होईल असं दिसतंय. आपण बघतो उत्तर भारतात थोडं वातावरण बदलतंय.
सतरा तारखेला. अठरा तारखेला उत्तर भारतात पाऊस नाही आहे, परंतु त्या दिशेने एक नवीन डब्ल्यू डी सरकतोय. त्यामुळे भारत भारताच्या उत्तरेकडील पर्वतरांगांवर एकोणीस तारखेपासून बऱ्याच भागात डब्ल्यू डी डब्ल्यू डीचा प्रभाव राहणार आहे. एकवीस तारखेला यापूर्वी सांगितल्याप्रमाणे थोडा हवामानात बदल आहे. केरळ कर्नाटकच्या किनारपट्टी भागात थोडी ढगाळ वातावरण आहे. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात वातावरणात बदल आहे. अंदमान निकोबार बेटांच्या दिशेने एक वातावरण पावसाळी सरकतंय. उत्तर भारतात डब्ल्यू डी सरकतोय. जानेवारी फेब्रुवारीमध्ये आपल्याला पाऊस बघायलाच मिळालेला नाही आहे. अति उत्तरेकडे जरी थोडं वातावरण तयार झालं असलं तरी उत्तर भारतात सरासरी पावसाची खूप घट आहे. आपण खूप दिवसानंतर उत्तर भारतात प्रभावी अशा प्रकारचं डब्ल्यू डी बावीस तेवीस तारखेला बघणार आहोत. चोवीस तारखेला त्याचा चांगला प्रभाव राहील, परंतु जो कमी दाब बंगालच्या उपसागरामध्ये तयार होत होता त्याचा फारसा प्रभाव बनताना दिसत नाही. आपण पंचवीस तारखेपर्यंत उत्तर भारतात त्याचा प्रभावी डब्ल्यू डीचा प्रभाव राहणार आहे, परंतु बंगालच्या उपसागरातील कमी दाबाची तीव्रता वाढत नसल्यामुळे मध्य भारतावरील पावसाची शक्यता कमी होते. साधारण आपण बघतो की वीस तारखेनंतर एकूण हवामानामध्ये मोठा बदल व्हायला सुरुवात होते आणि आपण बघतो की उत्तर भारतातले डब्ल्यू डी देखील प्रभावी होतात एकवीस तारखेनंतर. बंगालच्या उपसागरातही हालचाली सुरू होत आहेत, म्हणजे हवामानात सकारात्मक बदल व्हायला सुरुवात होते. आपण जर या बावीस तारखेच्या वातावरणाकडे बघितलं तर जवळपास अंदमान निकोबार बेटांच्या बाजूने पावसाळी वातावरण तयार होत आहे. अफगाणिस्तान पाकिस्तान मार्गे पावसाळी वातावरण तयार होत आहे, परंतु पावसासाठी अतिशय पोषक स्थिती असताना देखील वातावरणात अपेक्षित बदल होत नाहीयेत. हवामानात कितीही बदल झाले तरी दक्षिण, मध्य आणि पश्चिम भारतात सध्या तरी पंचवीस तारखेपर्यंत पावसाळी वातावरण दाखवलं जात नाहीये. हवामानात मुख्य बदल हा बावीस तारखेनंतर होतोय. अतिशय प्रभावी अशा प्रकारचे डब्ल्यू डी उत्तर भारतात सक्रिय होत आहेत. थोडं बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबास अनुकूल वातावरण तयार होत आहे. हे जरी असलं तरी बंगालच्या उपसागरातील कमी दाब हा अपेक्षित प्रमाणात प्रभावी होत नसल्यामुळे भारतीय वातावरणात मध्य भारतावर म्हणजे खास करून महाराष्ट्रामध्ये अपेक्षित असलेलं पावसाळी वातावरण तयार होत नाही.